महाराष्ट्र हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून मी सौ सुप्रिया भरत पाटील, रेंदाळगावच्या लोकनियुक्त सरपंच, गावची जलजीवन योजना मंजूर व्हावी यासाठी मी रेंदाळगावचा गंभीर पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटण्यासाठी मी माझ्या सहकारी सदस्यांसमवेत दिनांक 16 जानेवारी 2024ला ग्रामपंचायतीच्या आवारात आमरण उपोषण करीत आहे. यासाठी मी गावातील आजी माजी पदाधिकारी, सामाजिक संस्था तसेच खास करून महिलांना आव्हान करते की या उपोषणास सर्वांनीच जाहीर पाठिंबा द्यावा. खास करून महिला वर्गांना आणि सर्वच नागरिकांना मी या गावच्या हितासाठी सहभागी होण्यास आवाहन करते.